नमस्कार मित्रांनो, सोमवती अमावस्या या दहा गोष्टी लक्षात ठेवा, आवर्जून पालन करा, नेमके काय करावे हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष अमावस्या आहे. सन दोन हजार चोवीसमधील हे शेवटचे व्रताचरण आहे. तसेच दोन हजार चोवीसमधील शेवटची अमावस्या आहे. या दिवशी भगवान शंकरांसोबत देवी पार्वतींची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी योग्य प्रकारे पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी मिळते. या दिवशी वृद्धी योग जुळून येत असल्याचे सांगितले जात आहे. मार्गशीर्ष सोमवती अमावस्येला काही नियम पाळणे आवश्यक असल्याचे म्हटले जाते. अमावस्या तिथी सोमवारी सुरू होत असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येला महादेव शिवशंकरांची उपासना करणे लाभदायक असते अशी मान्यता आहे. धर्मशास्त्रात सोमवती अमावस्येचे महत्त्व सांगण्यात विशेषत्वाने विशद करण्यात आले आहे. सोमवती अमावस्येला सूर्य आणि चंद्रग्रह सरळ रेषेत असतात असे सांगितले जाते. या दिवशी काही जण विशेष व्रत करतात. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी विशेष प्रार्थना व्रत करतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. सोमवार हा महादेव शिवशंकरांच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. सोमवती अमावस्येला शंकरांचे नामस्मरण, पूजन, भजन करण्याचे विशेष पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. सोमवती अमावस्येला नेमके काय करावे हे जाणून घ्या. हा दिवस दानधर्मासाठी शुभ मानला जातो. भारताच्या काही भागात लोक या दिवशी उपवास करतात. या दिवशी लोक विविध प्रकारचे धार्मिक विधी करतात. या दिवशी गंगा स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करा आणि त्याच्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला. या तिथीला पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने अर्पण करा. महादेवांना अभिषेक करा. शिवमंत्रांचा यथाशक्ती जप करावा. सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. या तिथीला गाईला चारा खाऊ घालणे शुभ मानले जाते. आपल्या सर्वांवरती भगवान शिवशंकरांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.